प्रयागराजच्या महाकुंभमध्ये चेंगराचेंगरीची दुर्घटना घडली आहे. 17 भाविकांचा यामध्ये मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे, तर अनेक जण जखमी झाले आहेत. पंतप्रधान मोदींनी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी याबाबत संवादही साधला आहे. तात्काळ मदत करण्याचे निर्देश पंतप्रधान मोदींनी योगींना दिले आहेत. पंतप्रधान मोदींनी कुंभमेळ्यातील परिस्थितीचा आढावाही घेतला आहे. जखमी भाविकांवर रुग्णालयात उपचार सुरू आहे. रात्री 2च्या सुमारास ही चेंगराचेंगरीची घटना घडलेली आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी प्रयागराजमध्ये झालेली आणि नियंत्रणापलीकडे ही सगळी गर्दी गेली. त्यामुळे झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये 17 भाविकांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. तर चेंगराचेंगरीची दृश्य आहेत. महाकुंभमेळ्यात रात्री 2 वाजता ही चेंगराचेंगरीची घटना घडलेली आहे. तर महाकुंभमेळ्याची आजची दृश्य आहेत. मौनी अमावस्या म्हणजे अतिशय महत्त्वाचा दिवस आहे महाकुंभमेळ्यामधला. त्यामुळे आजच्या दिवशी पवित्र स्नान करण्यासाठी देशभरातून मोठ्या संख्येने भाविक आलेले होते. त्यामुळे ही गर्दी नियंत्रणापलीकडे गेली आणि चेंगराचेंगरीची घटना घडली आहे. प्रयागराजच्या महाकुंभमेळ्यात चेंगराचेंगरी, 17 भाविकांचा मृत्यू झाल्याची भीती. प्रयागराज मेडिकल कॉलेजमध्ये मृतदेह ठेवण्यात आले. मृतांचा आकडा वाढण्याची भीती. संगम किनाऱ्यावर रात्री 2 वाजताच्या सुमारास चेंगराचेंगरीची घटना. मौनी अमावस्येनिमित्त अमृत स्नानासाठी भाविकांची मोठी गर्दी जमली होती. पहाटे 5 वाजता शाही स्नान होणार होतं. रात्री 2 वाजताच गर्दी जमली. पोलिसांनी लावलेल्या बॅरिकेटिंगचा काही भाग कोसळला आणि धांदल उडाली. अनेक भाविकांचं सामान पडल्यानं गोंधळ उडाला आणि चेंगराचेंगरी झाली. घटनेनंतर महाकुंभमेळा प्रशासनाचा आखाडा परिषदेला अमृत स्नान थांबवण्याचं आवाहन. 13 आखाड्यांचं अमृत स्नान रद्द. वसंत पंचमी किंवा येत्या शिवरात्रीला स्नान होणार. मोदींचा मुख्यमंत्री योगींशी संवाद. परिस्थिती जाणून घेत तात्काळ मदत करण्याचे निर्देश. पंतप्रधान मोदींपाठोपाठ अमित शहांचाही योगी आदित्यनाथ यांच्याशी संवाद. याबद्दल आणखी माहिती घेण्यासाठी आपले प्रतिनिधी संदीप राजगोळकर आता आपल्या.